व्हॅटिकन म्हणजे जगातला सर्वात छोटा देश. मजेची गोष्ट म्हणजे व्हॅटिकनमध्ये कोणीही जन्माला येऊ शकत नाही. का? हे माझ्या मागे तुम्ही पिएता पाहताय आणि त्यासोबत मोनालिसाप्रमाणे सेल्फी घेण्याचा मोह मला आवरला नाही. ही आहे रोमच्या बसमधली रात्री 11 वाजताची गर्दी. बघा मंडळी, मी Sunil D'Mello वसई. मंडळी, आता आम्ही नेपल्स म्हणजे नापोलीच्या बस डेपोमध्ये आहोत आणि आता आमची बस रोमला निघणार आहे. ती हिरवी बस जी दिसते ती पकडून फ्लिक्स बस पकडून आम्ही रोमला जाणार आहोत. 2-3 दिवस रोमला राहणार आहोत. नेपल्समधला आमचा 2 दिवसाचा स्टे संपलेला आहे आणि आता आम्ही जातोय रोमला. नेपल्सवरून रोमचा आमचा प्रवास सुरू आहे आणि जाताना काही छोटी गावं लागत आहेत, शेती लागते. छान पद्धतीने ठेवलेले हे रस्ते आहेत, पण ह्या रस्त्यामध्ये एक बम्पीनेस जाणवतो जो आपण मुंबई पुणे आपला हायवे आहे, रस्ते खूप चांगले आहेत पण त्याची लेवल जी आहे वाहन जाताना ती बरोबर नाही आहे ना, बम्पीनेस आहे. हा बम्पीनेस आम्हाला बेल्जियममध्ये नाही जाणवला, ॲम्स्टरडॅममध्ये नाही जाणवला, नेदरलँड्समध्ये रस्ते चांगले आहेत. हे बघ, रस्ते सपाट आहेत मात्र लेवल नाही आहे. बघा, इकडे एक छोटं गाव दिसतंय आणि आपल्यासारखीच घरं आहेत, उतरत्या छपराची कौलं आहेत वरती. हे बघ, इकडे दिसेल. मंडळी, आता आम्ही रोमला पोहोचलेलो आहोत आणि इकडनं आमच्या हॉटेलवर जाण्यासाठी आम्हाला एक मेट्रो पकडायची आहे. तिच्या शोधामध्ये आम्ही आहोत आणि तिचं तिकीट कुठे मिळेल ते बघतोय. आम्ही आता ह्या मेट्रोमध्ये आहोत आणि इकडे नुसता बाजार भरलेला आहे. सर्व लोक एकमेकांशी इतकं बोलतायत की बापरे, आपल्याला भारतातल्या मेट्रोची आणि भारतातल्या ट्रेनची आठवण झाली. इतके लोक बडबड करतायत. आम्ही ज्या बसमधून आलो तिकडे देखील खूप बडबड करतात. बहुतेक इटालियन लोकांना भारतीयांसारखी बडबड करायची सवय आहे, नाही का? <laughs>
भरपूर बाजार भरलाय.
मंडळी, आता आम्ही कॉर्नेलियाला आहोत, जे रोममधील एक ठिकाण आहे आणि इकडून आम्ही जातोय व्हॅटिकन सिटीला आणि इकडनं आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करणार आहोत. बघूया, आता संध्याकाळचे 4:30 4:45 वाजलेले आहेत. आज संध्याकाळी आम्ही मला वाटतं अर्ध्या पाऊण तासात पोहोचू आपण, नाही का स्टीवन?
35 मिनिटे पायी चालत, नाहीतर 22 मिनिटं मेट्रो.
हां, 35 मिनिटं पायीच चालत आहे, नाहीतर मग 22-25 मिनिटामध्ये मेट्रोने पोहोचता येतं. तर आता आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्ट आता ट्राय करणार आहोत आणि येताना बहुतेक आम्ही पायी चालत येऊ. बघूया कसं वातावरण आहे त्यावरती अवलंबून आहे.
ओके, आता आम्ही कॉर्नेलियाला आहोत आणि तिकडनं आम्ही बाल्दो वेले सिप्रो आणि मग ऑटावियानो, जिकडे सेंट पिएत्रो म्युझियम व्हॅटिकनी असं लिहिलेलं आहे, तिकडे जाणार आहोत. आणि हा बघा, हा प्लॅटफॉर्म आहे. गर्दी आहे बऱ्यापैकी. आम्ही आलो होतो तेव्हा देखील.
एनाग्निया ह्या दिशेने आणि एनाग्निया ह्या दिशेने
हां, आणि हां, एनाग्निया टर्मिनी ते एनाग्नियाच्या दिशेला जाणारी जी ट्रेन आहे ती आम्ही पकडतोय.
ती बी साईडला आहे.
ही बघा, बी साईडला आणि ए साईडला आहे ते बतिस्तिनीला जाते. तर आपण जातोय डिरेक्शन एनाग्नी, जे काय प्रोनाऊन्सिएशन असेल ते समजून घ्या तुम्ही. ट्रेन येते आता. ही खाली ट्रेन असल्यामुळे ह्याचा आवाज प्रचंड खूप जास्त जोरात येतो. इकडे तरी जरा कमी आहे, रिकामी आहे ट्रेन. चला, ओके, बसायला देखील जागा मिळालेली आहे पटकन, कारण ट्रेनच रिकामी आहे. मला वाटतं हे सुरू झाल्यापासून दुसरं स्टेशन असावं. म्हणजे हे बघा, बसिलिका सेंट पिएत्रो. तर ऑलमोस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत. तो डोम बहुतेक तोच असावा. All roads go to Rome. त्या प्रकारे आज आम्ही रोम येथील व्हॅटिकन येथे आलेलो आहोत आणि बरीच गर्दी दिसते. रविवारचा दिवस आहे, लोक जात आहेत येत आहेत. बघूया आज जायला मिळेल का नाही ते. व्हॅटिकनमधील सेंट पीटर स्क्वेअरमध्ये आणि बसिलिकामध्ये आता आम्ही आहोत. समोर तुम्हाला दिसतंय, माफ करा, सूर्य देवता समोर आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला हे मंदिर व्यवस्थित दिसणार नाही. मात्र हे कारंजा बघा कसं सुंदर आहे इकडे. बहुतेक आज इकडे मिसा झालेली असावी, त्यामुळे बऱ्याच खुर्च्या इकडे दिसत आहेत. इकडे बघा, नेमका घंटानाद झाला ह्या वेळेला. हा बघा प्रांगणामधला मोठा एक स्तंभ तुम्ही बघू शकता आणि चारही बाजूने ते असलेले पुतळे इकडे व्यवस्थित दिसत आहेत आपल्याला. ह्या बाजूने देखील तसेच वरती पुतळे आहेत. अजून मी झूम करतो जरासं. आणि हे आहे बसिलिका. सूर्य नेमका उलटा असल्यामुळे व्यवस्थित दिसणार नाही याची कल्पना आहे, तरी देखील आम्ही शूट करतो. आणि आता आम्ही म्हणजे सावलीत आलेलो आहोत, त्यामुळे बसिलिका तुम्ही व्यवस्थित बघू शकता. बघा एकदम वरती किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. बहुतेक येशू ख्रिस्ताचे 12 शिष्य असावेत. माफ करा, मी काही जास्त माहिती घेऊन आलेलो नाही आहे, अचानक आम्ही आलो, त्यामुळे वर पुतळे जे आहेत ते येशू ख्रिस्ताच्या शिष्यांचे आहेत का माहीत नाही, मात्र मधोमध येशू ख्रिस्त दिसतंय क्रॉस घेऊन. हे बसिलिकामध्ये असलेले हे गार्ड्स पहा, जणू काही प्लास्टिकचे आहेत असं वाटतं, बिलकुल हलत नाही आहेत, वाऱ्यामुळे फक्त त्यांचे कपडे हलताना दिसत आहेत. व्हॅटिकन म्हणजे जगातला सर्वात छोटा देश. ह्याला मान्यता 1929 साली मिळाली. आणि व्हॅटिकनमध्ये एक मजेची गोष्ट म्हणजे व्हॅटिकनमध्ये कोणीही जन्माला येऊ शकत नाही. का? तर व्हॅटिकनमध्ये एकही हॉस्पिटल नाही आहे. आणि व्हॅटिकनची सिटिझनशिप ही अशीच मिळत नाही. समजा तुमची नेमणूक झाली इकडे काम करण्यासाठी तर तुम्हाला व्हॅटिकनची सिटिझनशिप म्हणजे नागरिकत्व मिळते. हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आता मी काय माहिती देणार जास्त. ख्रिश्चन धर्माचं, जे रोमन कॅथलिक पंथाचं हे केंद्रस्थान आहे, कारण पोप इकडे राहतात. पोपचं कायमस्वरूपी निवासस्थान जे आहे ते व्हॅटिकन आहे. आणि ह्या सुंदर भव्य वास्तूच्या निर्मितीमध्ये मायकल एंजेलो आणि इतर प्रमुख त्यावेळचे जे आर्किटेक्ट होते त्यांनी ह्याचं डिझाईन केलेलं आहे. ह्याचं बांधकाम जवळपास 16व्या शतकात सुरू झालं होतं आणि 17व्या शतकात ते संपलं. ह्याला सेंट पीटर्स बसिलिका असं म्हटलं जाते, कारण सेंट पीटर्स म्हणजे मराठीमध्ये म्हणतात तो पेत्र, येशू ख्रिस्ताचा तो मुख्य शिष्य होता, त्याला येथे दफन केलेलं आहे. त्यामुळे ह्याचं नाव सेंट पीटर्स बसिलिका असं आहे. आणि हे सेंट पीटर्स बसिलिकाचं प्रांगण आहे, खूपच भव्य आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूने असे आणि असे बरेच पुतळे लावलेले आहेत. आणि अंगणामध्ये एक मोठा स्तंभ आहे, तो तुम्ही बघू शकता. बापरे, किती भव्य बांधकाम आहे बघा. हे पिलर्स तर 3-4 लोकांच्या व्यंगेतही येणार नाहीत, इतके मोठे आहेत. हे प्रांगण इकडून कसं दिसते दोन्ही बाजूला. आणि आपल्याला इकडे एंट्री आहे ह्या बाजूने. बघूया आतमध्ये शूट करून देतात का माहिती नाही आहे, जाऊया आत. कोणी काही बोलत नाही आहे, शूट करायला परवानगी आहे. हो, वरती सिलिंग बघ स्टीवन, बापरे जबरदस्त. चला आज जाऊन बघूया कसं आहे ते सेंट पीटर्स बसिलिका.
आत तर सर्व ओपन आहे आणि हे वा, वातावरण जरा बदललेलं आहे इकडे, कारण आत म्युझिक जे सुरू आहे, शांतता आहे एकदम आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे हा जो उन्हाचा जी तिरीप म्हणा जी आलेली आहे.
So some details there were made for statues
हे बघा.
so they can appear to be about the same size as the statues closer to
काय बघावं आणि काय बघू नये असं आहे इकडे.
Letters that decorate.
ह्या बाजूने प्रवेश करूया. जगभरातले भाविक इकडे येत असल्यामुळे. ओ, जगप्रसिद्ध पिएता हे शिल्प तुम्ही समोर बघू शकता. अच्छा, मायकल एंजेलोने काढलेलं जगप्रसिद्ध हे शिल्प आहे. काढलेलं म्हणण्यापेक्षा बनवलेलं हे शिल्प आहे. पिएता. येशू ख्रिस्ताचा मृत्यू झाल्यानंतर त्याचं मृत शरीर जेव्हा मरियेकडे देण्यात आलं ते हे दृश्य आहे. जे मरियेच्या चेहऱ्यावरचे भाव, येशू ख्रिस्ताचं निष्प्राण शरीर हे त्यांनी जबरदस्त पद्धतीने या मूर्तीमध्ये उतरवलेलं आहे. त्यामुळे हे शिल्प खूपच प्रसिद्ध आहे. पिएता. सीलिंगवरती देखील अप्रतिम चित्र काढलेली आहेत. हे बघा, हे माझ्या मागे तुम्ही पिएता पाहताय आणि त्याच्यासोबत सेल्फी घेण्याचा म्हणजे एक जबरदस्त शिल्प म्हणून ह्याला मान्यता मिळालेली आहे. त्यासोबत मोनालिसाप्रमाणे सेल्फी घेण्याचा मोह मला आवरला नाही. चला, आता आपण पुढे जाऊया. हे काय आहे? क्रिस्टीना अलेक्झांड्रा DG असं काहीतरी लिहिलेलं आहे. खूप हळूवार आवाजात बोलतोय कारण ठिकाण तसं आहे त्यामुळे. चॅपेला डी सॅन सेबॅस्टिनो.
अशी इकडे माहिती दिलेली आहे. लोक बसून प्रार्थना देखील करतायत. इकडे एका पोपचा पुतळा दिसतोय. इंग्लिशमध्ये बिलकुल लिहिलेलं नाही आहे, त्यामुळे समजत नाही आहे नक्की कोणाचे पुतळे आहेत ते. मुख्य ऑल्टर सोबत इकडे बरीच इतर ऑल्टर्स आहेत आणि बरीच शिल्प आहेत. सीलिंगवरती देखील जी कलाकुसर केलेली आहे ती देखील अप्रतिम आहे. ग्रेगोरियो 13 फोंट मॅक्स असं काही लिहिलेलं आहे. इथे देखील वा बाप, ह्याचं सीलिंग बघा, सुंदर. कुठे कॅमेरा फिरवावा आणि फिरवू नये ते समजत नाहीये. कोण प्रार्थना करते जोर जोरात? हा, बहुतेक अच्छा इकडे आहे मुख्य वेदी, बहुधा इकडे आहे आणि मिस्सा सुरू आहे असं वाटतं मला. काय गायन आहे. हा, हे तर जबरदस्त आहे. हा, फादर आहेत तिकडे आणि मिस्सा विधी सुरू आहे. मुख्य ऑल्टर इकडे आहे. इकडे देखील छान कलाकुसर केलेली आहे आणि मेणबत्त्या लावलेल्या आहेत. अच्छा, इकडे देखील मिसा होत असावी या भागामध्ये. हे बघा,
Tutaj pewnie byśmy mieli zejście w
इकडे देखील आत काहीतरी दिसतंय, पण आपल्याला नक्की समजत नाहीये. माफ करा, ह्या व्हिडिओमध्ये माझा ऑडिओ थोडा हळू असणार आहे, कारण अशा ठिकाणी आपण जोरात तर बोलू शकत नाही. हे सर्व खूपच भव्य दिव्य आहे. याची उंची बघा सिलिंगची, बापरे. आणि प्रत्येक सिलिंगला प्रत्येक ठिकाणी कलाकुसर केलेली आहे. आणि किती वर्ष गेली असतील हे सर्व संपूर्ण बनवायला, वर्षानुवर्षे सुरू असेल हे. हे बघा, सिलिंगवरती काही देवदूत किंवा संत वगैरे काढलेले आहेत आणि इतर कलाकुसर देखील सुंदर आहे. व्हिडिओ बनवताना मी मध्येच बोलून गेलो की हे बॉक्सेस जे आहेत हे कन्फेशनसाठी आहेत आणि मी ग्राह्य धरलं की सर्वांनाच माहिती असेल कन्फेशन.
तर तुम्हाला मी सांगतो, कन्फेशन म्हणजे पापनिवेदन. म्हणजे आपण केलेली पापं जी आहेत ती आपण ह्या बाजूला बसायचं, ह्या बाजूला किंवा ह्या बाजूला आपण बसू शकतो आणि आपण केलेली पापं आपण एका धर्मगुरूला सांगायची आणि त्यांच्याकडून आपण पापांची क्षमा मागायची, अशी ती एक संकल्पना आहे. त्याला पापनिवेदन म्हणतात किंवा कन्फेशन असं म्हणतात. इकडे ठिकठिकाणी असे बरेच बॉक्सेस, कन्फेशन बॉक्सेस लावलेले आहेत. इकडे आतापर्यंत जे जे पोप होऊन गेलेले आहेत, पोप म्हणजे रोमन ख्रिश्चन धर्माचे प्रमुख जे जे होऊन गेलेले आहेत त्यांची यादी इकडे दिलेली आहे. सध्याचे पोप आहेत ते बेनेडिक्ट 16वे, 2022 साली ते पोप झाले होते आणि पहिले पोप सेंट पीटर्स ते 67 ते 64मध्ये पोप झाले होते. ही संपूर्ण यादी तेव्हापासून झालेल्या पोपची आहे. इकडे ह्या पुतळ्याखाली एक विशिष्ट दरवाजा दिसतोय, पण इकडे माहिती फलक नाही आहे, त्यामुळे नक्की माहीत नाही हा दरवाजा कसला आहे. कोण जाणकार असतील त्यांनी नक्की कमेंट करून सांगा की हा दरवाजा कसला आहे. स्पेशल दरवाजा असं काहीतरी दिसतोय त्याला. इकडे एक चावी लावायची जागा देखील दिसते. या बसिलिकाचा जो मुख्य दरवाजा आहे तो बघा, त्याची खीळ म्हणजे हां मराठीत खीळच म्हणतात ना, त्याची कडी, दरवाजाची कडी जी आहे ती तुम्ही बघू शकता इकडे प्रचंड मोठी आहे बघा. आणि हे सर्व सर्व मेटलचं आहे, हात लावून पाहिलं तर बघा. आणि इकडनं अशा पद्धतीनं दिसतं हे मंदिर. ह्या बसिलिकाच्या प्रवेशद्वाराच्या मधोमध मी उभा आहे आणि तिकडनं ह्या बसिलिकाचं दृश्य असं दिसतं. हे बघा, आता 7 वाजतील संध्याकाळचे, त्यामुळे हळूहळू लोकांना बाहेर काढायला सुरुवात झालेली आहे असं वाटतंय. तर मला देखील जायला हवं. जाता जाता पुन्हा एकदा पिएता पाहायचा मोह मला आवरला नाही, त्यामुळे मी पुन्हा इकडे आलोय. पुन्हा थोडं निरीक्षण करतो. हे जगप्रसिद्ध चित्र पुन्हा पाहायला मिळेल की माहिती नाही. चित्र म्हणतोय शिल्प.
मायकल एंजेलो किती महान होता. त्याला वयाच्या 23व्या वर्षी हे अप्रतिम शिल्प काढायची ऑर्डर आपण थोडक्यात सांगू शकतो. The work was assigned to him असं लिहिलेलं आहे. आणि 23व्या वर्षी त्याला हे शिल्प काढायला देणं ह्यातच त्याची महानता आली. बघा, दोघांच्या चेहऱ्यावरील भाव पहा, आई आणि मुलगा. मुलगा मृत झालेला आहे, आई शोकमग्न दिसते आपल्याला. आपल्या आगाशीला जी शाळा आहे पोप जॉन 23वे, पोप जॉन 23 जी शाळा आहे ते हे पोप, त्यांचं इकडे एक पुतळा आहे. पुतळा म्हणजे हे वेगळ्याच प्रकारचं शिल्प आहे, ब्रॉन्झमध्ये असावं हे. बघा, ह्या सेंट पीटर्स बसिलिकाचं दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. बाहेर अजूनही रांग नाही, रांग नसावी कारण 7 वाजता हे बंद होते. 7 वाजायला अवघे काही मिनिटं बाकी आहेत. आणि हेच ते प्रांगण सर्व लोकांनी फुलून जाते जेव्हा पोप मिसा बली अर्पण करतात. बऱ्याच खुर्च्या दिसतात, म्हणजे आज बहुतेक काहीतरी सकाळी कार्यक्रम झालेला असावा. आज रविवारचा दिवस आहे, त्यामुळे आज काहीतरी झालंय, मुख्य कार्यक्रम काही झाला असावा. मंडळी, माझ्या मामाकडचा माझा मामे भाऊ फादर विशाल लोपिस हा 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 रोमला अभ्यासासाठी आहे. हा म्हणण्यापेक्षा हे म्हटलं पाहिजे मला, वयाने माझ्यापेक्षा लहान आहे. <laughs> तर हे रोमला असतात आणि आम्ही आता व्हॅटिकनला आलो होतो, तर म्हटलं त्यांना भेटूया. आज त्यांच्या ह्या चर्चचा, हे जे देऊळ आहे त्याचा आज सण आहे आणि त्यानिमित्त आनंद मेळावा आहे, पुढे पार्कमध्ये आनंद मेळावा आहे आणि हे प्रोसेशन सुरू आहे, मिरवणूक काढलेली आहे त्यांनी इकडे. बँडच्या वादात, बँडचं वादन सुरू होतं, आता नेमकं बंद झालं, मी व्हिडिओ सुरू केला. आणि हे बघा बँड वादक. आणि येथे मला वाटतं मरिया मातेची एक इमाज आहे, पुतळा आहे, त्यांनी मिरवणूक काढली होती, ते आता आले आहेत. फादर, आम्हाला थोडी माहिती द्या ना ह्याबद्दल.
नॉर्मली बाल्कनीतून फुलं वगैरे टाकतात.
अच्छा.
पवित्र मरिया मुक्ती देणारी माता म्हणून ह्या चर्चचं नाव आहे.
हां, ओके.
मी आजारी आहे त्यामुळे मी प्रोसेशनसाठी गेलेलो नाही.
हां हां,
आणि पवित्र मरिया मुक्ती देणारी माता हा सण साजरा करत आहोत. आणि जेव्हा एखाद्या चर्चचा सण असतो तेव्हा संपूर्ण म्युन्सिपालिटी आहे, त्या म्युन्सिपालिटीचा सण असतो आणि पूर्ण आठवडा हा सण साजरा केला जातो.
हां हां, अच्छा.
हर रोज संध्याकाळी तुम्हाला इकडे ऑर्केस्ट्रा, डान्स वगैरे पाहायला मिळणार आहेत. आज रात्री जर तुम्ही दोघे आले तर इथे तुम्हाला 12-1 वाजेपर्यंत आज डान्स आणि प्रोग्राम, गाणे वगैरे, ऑर्केस्ट्रा वगैरे बघायला मिळणार.
<laughs> अरे वा. हां हां, बरोबर.
आपल्यासारखा आनंद मेळावा असतो, पण खेळ जास्त नसतात. आणि प्रोसेशन सगळ्यात महत्त्वाचं अट्रॅक्शन असते ते प्रोसेशन.
हां
त्यांचे वेगवेगळे कपडेचे महत्त्वाचे माणसे जे असतात ते पवित्र मरियेचा स्टॅच्यू जो आहे ते घेऊन फिरत असतात.
हां हां,
आणि प्रत्येक प्रोग्रामला येथे फार महत्वाचा, आता तुम्ही बँड ऐकणार आहात, तो फार महत्वाचा बँड असतो.
हम्म, हां, हो. आपल्याकडे अशी चाल आहे गाण्याची.
आंजेलूस घाट वाजते.
हा,
आंजेलूस वाजते.
वा.
नमो
ह्या पॅरिसचं नाव काय?
पवित्र मरिया मुक्ती देणारी माता.
हा, नाही म्हणजे ह्या ठिकाणाचं?
ह्या एरियाला तेस्ताचिओ म्हणतात. तेस्ताचिओ म्हणतात.
तेस्ताचिओ.
हे एक एन्शियंट जागा आहे आणि आमची जी म्युन्सिपालिटी आहे ही नंबर 1 आहे.
अच्छा. हां
म्हणजे आपल्या मुंबईमध्ये जर पाहिलं तर आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईला आपण 001 असं काहीतरी आहे ना, नंबर 001, तसा या म्युन्सिपालिटीचा एक नंबर आहे, पिनकोड एक नंबर आहे.
हां, भारतामध्ये आपण, हां, बरोबर, नंबर, हां, पिनकोड एक नंबर आहे. ओके.
म्हणजे रोमा म्युन्सिपालिटी उना, रोमा उनो, इंग्लिश इटालियनमध्ये रोमा उनो म्हणतात.
हां, ओके.
म्हणजे ही सर्वात सेंटर आहे सुरुवातीपासून.
वा.
लॅटिनमध्ये आवे मरिया, नमोकृपा पूर्ण मरिये हे लॅटिनमध्ये.
अच्छा, लॅटिनमध्ये. ते लॅटिनमध्ये गातायत. ओके.
रोम शहराचं एक स्पेशालिटी, स्पेशालिटीला मराठीत काय म्हणतो आपण?
हां. खासियत.
खासियत, स्पेशालिटी, रोमचे बिशप हे परमगुरु स्वामी आहेत.
हां.
पोप फ्रान्सिस हे रोमचे बिशप आहेत, दुसरे कोणीही बिशप नाही.
अच्छा. हो.
आणि ज्याप्रमाणे मुंबईला आपले कार्डिनल आहेत ऑक्झिलरी ग्रेशियस, त्यांच्या हाताखाली 4 ते 5 बिशप काम करतात, त्यांना ऑक्झिलरी बिशप म्हणतात.
हां हां.
तसेच पोपच्या हाताखाली 4-5 बिशप्स आहेत, ज्याला ऑक्झिलरी बिशप म्हणतात, ते रोमचा संपूर्ण कारभार सांभाळतात. कारण पोप इंटरनॅशनल फिगर असल्यामुळे संपूर्ण जगावरती त्यांचा ख्रिस्ती सभेवरती अधिकार असल्यामुळे रोमचे बिशप हे पोप आहेत.
बरोबर. हां हां हां
म्हणजे जेव्हा आम्ही मिसामध्ये म्हणतो तेव्हा आमचे फक्त आमचे परमगुरु स्वामी आणि महागुरु स्वामी दोन्ही एकच.
हां, बस, दोन्ही एकच. मंडळी, आता रात्रीचे जवळपास 11 वाजलेले आहेत आणि आम्ही टर्मिनी ह्या एका स्टेशनवरती आहोत. तिकडे मेट्रो बंद झाल्यामुळे, मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे एक मेट्रोची एक लाईन बंद आहे, ती आम्हाला हवी होती.
10वां स्टॉप, 10वां।
त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे बस, तो आम्ही वापरण्यासाठी इकडे थांबलेलो आहोत. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
ऊपर आप तीन चार और कॉर्नेलिया,
2-3 बस येऊन गेल्या, पण त्या भरलेल्या होत्या.
जो बल्दो देगाली बार्डली उसके नीचे वहाँ पे हमें उतरना, 10वां स्टॉप.
आता बघूया आमची बस कधी येते ती. ही आहे रोमच्या बसमधली रात्री 11 वाजताची गर्दी. बघा, स्टीवन म्हणतोय की आता खरं आपण मुंबईला पोहोचलेलो आहोत.
बाजूला फाउंटन दिसतंय.